नाही आहे, म्हणजे नेमकं किती मदत देतं ते पण क्लिअर नाही आहे. सरकारी शासन निर्णय 6,800 रुपयाचा आहे, पण प्रत्यक्षात ते घोषणा करताना वेगळे बोलतात आणि शासन निर्णय वेगळा काढतं. ही जी काही बनवाबनवी सुरू आहे त्याच्यात स्पष्ट झालं पाहिजे ना. माझं काय मत आहे का तुम्ही एकदा सांगा तर खरी का आम्हाला हेक्टरी एवढी मदत भेटतं का पंजाबच्या धर्तीवर दिल्या जातं, त्याबाबत स्पष्टताच नाही आहे. फक्त दौरे करतं आणि टीव्हीवर मीडियावर वेगळं बोलतं. प्रत्यक्ष शासन निर्णय आज जरी 6,800चाच आहे, राज्य सरकार आपला निधी टाकतं का नाही टाकत? फक्त केंद्र सरकारचा जो निधी भेटन तेवढंच सरकार देणार आहे का? जसं पंजाबच्या राज्यानं काय केलं का केंद्राचा प्लस राज्याचा निधी असं करून 50,000 दिले. आम्ही राज्याच्या निधीची अजूनही घोषणाच करत नाही आहे. केंद्र देईल तेवढ्याच याच्यावर जर आम्हाला अवलंबून राहावं लागत असेल तर ते नाही दिलं तर बरं ना. आम्ही तुम्हाला कशाला उपकार पाहिजे सरकारचे? त्याची स्पष्टता केली पाहिजे. होतं काय, सांगतंय मीडियामध्ये वेगळं आणि करतं मात्र वेगळं, तर त्याच्यामुळं भ्रमात आहे शेतकरी आणि हे मोठी अडचण आहे. काय होतंय का याच्यामुळं जो हिंमत हारलेला शेतकरी आहे तो आत्महत्येकडे वळू नये तेवढ्याच अपेक्षा आहे. किमान त्याची आत्महत्या थांबल त्या शेतकऱ्याचा, तेवढी काळजी घ्यावं तुम्ही. तेवढी काळजी घेता येत नसेल तर मग करता कशाला? राज्य फक्त काय, फक्त आम्ही पाहतोय तुमच्या काही ठराविक लोकांसाठी चालवता का? आणि कर्जमुक्तीची आमची मागणी आहे, हमीभावाची मागणी आहे. यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं म्हटलं होतं किंवा नरेंद्रजींना पण मोदींना पण नाही म्हटलं होतं का आम्ही GST परतावा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला देऊ, म्हणजे 6,000 देऊ. त्याबाबत ते बोलायला तयार नाही. आता जेवढी काय सोयाबीन येईल, एक तर सोयाबीन नष्टच झाली, पण आली त्याच्यामध्ये किती भाव देणार आहे ते तर सांगा. आणि बाकी पिकामध्ये MSPच्या 20% बोनस देऊ. 20% बोनसच्या बाबतीत ते बोलत नाही, कर्जमाफीच्या बाबतीत बोलत नाही आणि नियमाला बाजूला ठेवून मदत करू असं म्हणतं. पण नियमात आम्ही तुम्हाला सांगतोय का थोडं नियम बाजूला ठेवून अतिवृष्टी जाहीर करा ना. अतिवृष्टी जाहीर केल्यानंतर आता ओला दुष्काळ जाहीर करायसाठी नवीन कायदा करा, नवीन अमेंडमेंट करा. 2005चा जो काही आमचा आपत्ती व्यवस्थापन नियम आहे, तो कायदा आहे, त्याच्यामध्ये हा एक तरतूद करा ना जास्तीची, काय हरकत आहे? देशामध्ये आतापर्यंत कोरडे दुष्काळ पडले पहिले, तर आता हा ओल्या दुष्काळामुळे होणारी जे काही झळ आहे त्याच्यामध्ये हे सगळे जे काही कोरड्या दुष्काळात जे क्रायटेरिया होती, जे निकष होते ते याला लागू केले पाहिजे. आज तुम्ही सांगा, तुम्ही 5,000 ते 10,000 रुपये मदत देणार आणि बँकवाल्याने जर कर्जवसुली थांबवली नाही तर त्याचा जो काही परिणाम आहे तो शेतकऱ्याच्या आत्महत्यावर होणारच आहे. हे साधं समजत नाही, एवढे काही ते मूर्खही नाही, एवढं समजतं त्यांना. म्हणजे अजितदादा म्हणते सोंग करता येत नाही, पण बायाबायाचं तर सोंग करा ना शेतकऱ्यासाठी, नका ओरिजिनल करू. सांगा तर दादागिरी ना, जे दादा आहे तुम्ही अजितदादा मोठ्या आवडीनं लोक म्हणतात का एकदा शब्द तर दादागिरीसारखे काढा ना शेतकऱ्यासाठी. होय घाबरू नका, मी आहे, काय झालं तर आमचं बजेट खाली, पूर्ण बजेट तुमच्यासाठी लावू, पण शेतकऱ्याला उभं करू. एवढं बोलण्यात तरी तुमच्या येत नसेल, तुमच्या तोंडात ते येत नाही हो.
केवढे दुर्दैवी लोक आहे का अशा वेळेस ताकद दिली पाहिजे. आमच्या खिशात काही नसतं, पण आमचा फाडका माणूस काय म्हणतो, काही घाबरू नको रे, माझ्या घरी देईन तुला न्यायला. ही माणुसकी आहे. ती माणुसकी या सरकारला दाखवता येत नाही, हे दुःख आहे. आता तो अधिक प्रॉब्लेम आहे. म्हणजे बँक आले खात्यात पैसे का तो कर्जात वळून टाकन, आणि कर्जात वळू नये म्हणून पुन्हा फोन लावावं लागन. मी मुख्यमंत्र्याला 18 मॅसेज पाठवले, माझ्या मोबाईलमध्ये आहे 18 मॅसेज. का बँकवाले त्याचा पंतप्रधान जो आमचा किसान काय सन्मान निधी आहे तो देत नाही आहे, संजय गांधीचे पैसे देत नाही आहे, तर त्यांना सगळं होल्ड करून ठेवले. म्हणजे निधी गेली पण बँकेनं अडकून ठेवली. आता किती किती लोकांना फोन करायचा आपण. मागं एका मॅनेजरला चोपला आम्ही, पण तोच धंदा करायचा, गुन्हे दाखल करून घ्यायचा. सरकार म्हणून असं जर कुठं झालं तर एखाद्या मॅनेजरवर कारवाई झाली का? राज्यामध्ये कुठंच कारवाई होत नाही. फक्त बोल बच्चन आहे. ते अमिताभ बच्चन परवडला पिक्चरमधला, पण हे त्याच्यापेक्षा भारी निघाले. त्याच्यासाठी राज्यभर मी फिरतो आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. कालची सभा आमची चाकूरची किमान 5 ते 7 हजार लोक पाऊस असताना सुद्धा झाली. आता समोर प्रयत्न करतोय, माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे का ही जो दिशाहीन झालेला शेतकरी आहे त्याला त्याच्या हक्काच्या लढाईसाठी तयार करायचं आहे. मला माहीत आहे का ते इतक्या लवकर आम्हाला यश नाही भेटणार, कारण जाती धर्माच्या लढाईमध्ये जे यश भेटतं आणि लगेच त्याचा उठाव होतं ते हक्काच्या लढाईत नाही होत. आम्हाला प्रचंड आमचं शरद जोशींना आपलं आयुष्य याच्यामध्ये गमावं लागलं, तसं आम्हीसुद्धा किमान तो हुशार व्हावा, त्याला त्याची लढाई काय आहे त्याला समजावी, हा एक प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आणि 28च्या आंदोलन आम्ही शेतकरी म्हणून किती संख्येनं होईल, किती ताकदीनं ते करता येईल तेवढ्या ताकदीनं आम्ही ते करू.